हे धुळा धुळा आणि नुसता धुळाच. राधानगरी तालुक्यातनं निपाणी राधानगरी मुख्य रोडला जोडणारा रस्ता म्हणजे खिंडी व्हरवडे ते आकनूरचा रस्ता. आणि हा रस्ता म्हणजे विषयच हार्ड हो. तुम्ही जर सरवडे किंवा तिट्टा नाहीतर निप्पाणीकडे जायला निघालात तर पावडर किंवा मेकअप करायची काही गरज नाही बघा, कारण तुम्हाला रस्त्यावरच पावडर लावली जाणार एवढं नक्की. अहो गेली किती महिने या रस्त्याचं काम चालू आहे. अहो काम करताना रोज दिसत्यात, पण नुसतं उकरून ठेवले. रस्त्यावर धुळा एवढा की तुम्हाला जणू रस्त्यावर आहे की कोणत्या खणीवर आहे हे समजणारच नाही. अहो कॉलेजचं पोरगं जर नटून या रस्त्यावर गेले तर ते आफ्रिकनच वाटतंय. या रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या शेतात ऊसाचा पानाचा रंग हिरवा नाही हो, नुसता लाल भडक. एवढा धुळा. अहो ऊस उगवतोय का नुसता धुळा उगवतोय हे कळणारच नाही हा का. टू व्हीलरवाल्याचा नुसता बुक्काच उडतोय, कंबारड आणि कंबारड जाते, पाक सगळे हाडे खिळखिळून जात्यात. अजून किती दिवस काम चालते काय माहीत. पण आता सरकार याच्याकडे बघते का वा हे बघायला पाहिजे. ओके भावानो, धन्यवाद.